श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर दिवाळी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा, लोकप्रिय आणि सर्वत्र साजरा केला जाणारा सण आहे. दिवाळी म्हणजे दीपांची आविष्काराने उजळून निघणारी आनंदाची पर्वणी. हा सण केवळ धार्मिकच नव्हे तर सांस्कृतिक, सामाजिक आणि आर्थिक दृष्टिकोनातूनही फार मोठं महत्त्व असलेला सण आहे. दिवाळीचे मूळ अर्थ, पारंपरिक कथा, सण साजरा करण्याची पद्धत आणि त्यामागील विविध पैलूंविषयी आपण सविस्तर माहिती बघूयात. तर पहिलं आहे धार्मिक महत्त्व काय आहे. श्रीरामांचा अयोध्येत परतावा झाला म्हणून दिवाळी साजरी केली जाते. यामागं एक प्रमुख कथा आहे. श्रीरामचंद्रांनी लंकेचा राजा रावणाचा पराभव करून आणि चौदा वर्षाचा वनवास संपून अयोध्येत परत येण्याचा दिवस म्हणजे दिवाळी. अयोध्येतील लोकांनी त्यांच्या विजयाचे आणि परताव्याचे स्वागत करण्यासाठी घरोघरी दिवे लावले होते. त्याच स्मरणार्थ दिवाळीला दिवे लावण्याची परंपरा आहे. एका कथेप्रमाणे श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध करून सोळा हजार शंभर स्त्रियांना मुक्त केले. तो विजय नरक चतुर्दशी या दिवशी साजरा केला जातो. महालक्ष्मी पूजन, संपत्तीची देवता. दिवाळीच्या मुख्य दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजन दिवशी धनसंपत्ती, समृद्धी आणि ऐश्वर यांचे पूजन यांचे प्रतीक असलेल्या देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. असं मानलं जातं की लक्ष्मी माता दिवाळीच्या रात्री पृथ्वीवर येते आणि स्वच्छ, उजळ आणि भक्तीने भरलेल्या घरात प्रवेश करते. त्यानंतरचा दिवस आहे धनत्रयोदशी. धन्वंतरी जयंती म्हणजे आयुर्वेदाशास्त्राचे जनक भगवान धन्वंतरी या दिवशी समुद्र मंथनातून प्रकट झाले. म्हणून वैद्यक व्यवसायाशी संबंधित लोक या दिवसाचे विशेष महत्त्व मानतात. दुसरं महत्त्व आहे याचं सांस्कृतिक महत्त्व. प्रकाशाचा सण म्हणजे दिवाळी म्हणजे अंधारावर प्रकाशाचा विजय, अज्ञानावर ज्ञानाचा विजय, असत्यावर सत्याचा विजय. त्यामुळे दीप दीपप्रज्वलनाला खूप महत्त्व आहे. दिवे लावणे, रांगोळ्या काढणे, घरं सजवणे यामुळे सकारात्मक ऊर्जा घरी पसरते. कुटुंब आणि समाज एकत्र येणे म्हणजे दिवाळीच्या निमित्ताने सर्व कुटुंबीय एकत्र येतात, एकमेकांना शुभेच्छा देतात, गोडधोड बनवतात. त्यामुळे कौटुंबिक एकता वाढते. समाजातील विविध स्तरातील लोक दिवाळीनिमित्त सामाजिक कार्यक्रम, भेटीगाठी, मदतीचे उपक्रम आयोजित करतात. तिसरं महत्त्व आहे आर्थिक महत्त्व.
व्यवसायाची सुरुवात. नववर्ष म्हणजे काही व्यापारिक समाजामध्ये दिवाळीनंतरचा पहिला दिवस म्हणजे बलिप्रतिपदा किंवा पाडवा हे नववर्ष मानले जाते. व्यापारी लोक चोपडा पूजन म्हण पूजन करतात, म्हणजे नवीन हिशोबाचे पुस्तक त्या दिवशीपासून सुरू करतात. वाणिज्य आणि खरेदीचा सण म्हणजेच दिवाळीपूर्वी लोक मोठ्या प्रमाणात खरेदी करतात, जसे की कपडे असतील, दागिने असतील, फटाके, गोडधोड भेटवस्तू असतील इत्यादी या दिवशी खरेदी करतात. यामुळे बाजारात मोठ्या प्रमाणात उलाढाल होते, त्यामुळे अर्थव्यवस्थेत चलन मिळते. चौथा आहे सामाजिक आणि वैयक्तिक महत्त्व. घर आणि मन स्वच्छ करणे म्हणजे दिवाळीपूर्वी घरं स्वच्छ केली जातात, सजवली जातात. यामागे फक्त स्वच्छतेचा संदेश नसून मनातील एक नकारात्मकता दूर करणे तसेच नवीन ऊर्जा घेऊन येणे काही हेतू असतो, हाही हेतू असतो. प्रेम, सौदा सौहार्द आणि क्षमाभाव. या सणाच्या निमित्ताने जुने वाद विसरून माणसे एकमेकांना क्षमा करतात, प्रेमाने वागतात, भूतकाळ विसरून नवीन सुरुवात करण्याचा संकल्प करतात. दिवाळीचे पाच दिवस प्रथांचे महत्त्व काय आहे? पहिला आहे वसुबारस म्हणजे गायीचे पूजन, मातृत्वाचे प्रतीक. दुसरा आहे धनत्रयोदशी, धन्वंतरी पूजन, आरोग्य व आयुर्वेदाचे प्रतीक. तिसरा आहे नरक चतुर्दशी, भाऊबीज पूर्वसंध्या, न नरकासूर वध, वाईट प्रवृत्तींचा नाश. चौथा आहे लक्ष्मीपूजन म्हणजे मुख्य दिवाळी, देवी लक्ष्मीची पूजा, समृद्धी आणि ऐश्वर. पाचवा आहे बलिप्रतिपदा किंवा पाडवा, राजा बलीच्या पराक्रमाची आठवण, पती पत्नीचा प्रेमाचा दिवस. सहावा आहे भाऊबीज, भावंडांचा प्रेम, बहीण भावाला आमंत्रण देते, त्याचं औक्षण करते. दिवाळी हा सण हा फक्त सण नाही, तर तो आध्यात्मिक, सांस्कृतिक, सामाजिक आणि आर्थिक मूल्यांचा संगम आहे. हा सण अंधारावर प्रकाशाचा विजय दर्शवते, मनातल्या वाईट भावनांवर सकारात्मकतेचा प्रकाश पसरवतो आणि सर्व स्तरावरील लोकांना एकत्र आणतो. दिवाळी आपल्याला नवीन ऊर्जा, नवसंजीवनी आणि जीवनाकडे सकारात्मक दृष्टीने पाहण्याची प्रेरणा देते. दिवाळी म्हणजेच सर्वात महत्त्वाचा, आनंददायी व बहुप्रतीक्षित सण आहे. दीप म्हणजे दिवा आणि आवली म्हणजे राग रांग, म्हणजे दीपावली म्हणजे दिव्यांची रांग. हा सण अंधकारावर प्रकाशाचा विजय, अज्ञानावर ज्ञानाचा विजय आणि अधर्मावर धर्माचा विजय दर्शवतो.
दिवाळी फक्त धार्मिक सण नसून सांस्कृतिक, सामाजिक, आर्थिक आणि आर्थिकदृष्ट्या देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. तो सर्व वयोगटातील लोकांना एकत्र आणतो आणि नव उमंग, उत्साह आणि आनंद निर्माण करतो. हे पाच मुख्य दिवस म्हणजे वसुबारस. या दिवशी गायींची पूजा केली जाते. गायींना स्नान घालून त्यांना सजवले जाते. गायीचे महत्त्व भा आपल्या भारतीय संस्कृतीत खूप जास्त प्रमाणात आहे. म्हणून हा दिवस मातृत्व आणि समृद्धीचा प्रतीक मानला जातो. त्यानंतरचा दुसरा दिवस येतो धनत्रयोदशी म्हणजे धनतेरस. भगवान धन्वंतरी यांचा हा जन्मदिवस. या दिवशी सुवर्ण, चांदी, धातूंची खरेदी शुभ मानली जाते. म्हणजे जसं की सोनं असेल, चांदी असेल, अशी धातूंची खरेदी शुभ मानली जाते. आरोग्य, वैद्यक, संपत्ती, समृद्धी यांची कामना करून पूजा केली जाते. त्यानंतरचा दिवाळीचा तिसरा दिवस आहे तो म्हणजे नरक चतुर्दशी, काली चौदस. यालाच चौथ किंवा आचला असंही म्हणतात. या दिवशी आंघोळीस आधी उटणं लावून स्नान केलं जातं. याला अभ्यंग स्नान म्हणतात. हे या दिवशी नरकासूर राक्षसाचा वध केल्याचं स्मरण साजरं केलं जातं. त्यानंतरचा दिवाळीचा दिवस आहे तो म्हणजे लक्ष्मीपूजन. मुख्य दीपावली हा सर्वात महत्त्वाचा दिवस असतो. घरोघरी लक्ष्मी, गणपती व कुबेर यांची पूजा केली जाते. तसेच दिवे लावला लावले जातात, रांगोळ्या काढल्या जातात, घर स्वच्छ व सुशोभित केलं जातं, गोडधोड खाल्ले जातात आणि फटाके फोडले जातात. त्यानंतरचा दिवस आहे बलिप्रतिपदा किंवा पाडवा. हा दिवस पती पत्नीच्या प्रेमाचं प्रतीक मानला जातो. नवीन वर्षाची सुरुवात मानली जाते. विशेषतः व्यापारी वर्गात पत्नीकडून पतीचे औक्षण औक्षण केले जाते. त्यानंतरचा सहावा दिवस आहे तो म्हणजे भाऊबीज. बहीण भावाला घरी बोलवते, त्याचं औक्षण करते आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. भाऊ बहिणीच्या प्रेमाचं हे प्रतीक हा दिवस आहे. दिवाळी सण हा केवळ उत्सव नसून तो प्रकाश, आनंद, प्रेम, समृद्धी आणि नात्यांचे सौंदर्य यांचा संगम आहे. दिवाळी साजरी करताना आपण आपल्या संस्कृतीची जपणूक, स्वच्छतेचा सन्मान, पर्यावरणाची काळजी आणि समाजातील गरजू व्यक्तींना मदत केली पाहिजे. चला तर मग या दिवाळीत फक्त घरीच नाही तर आपण मन आणि समाजही उजळून टाकूया. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.